पंतप्रधान नरेंद्र मोदींचा आज Maharashtra दौरा आहे. मोदी सकाळी Washim दौऱ्यावर येणार आहेत. पंतप्रधान मोदी सकाळी 10 वाजता विशेष हेलिकॉप्टरनं पोहरादेवीला पोहोचणार आहेत. त्यानंतर ते जगदंबा मंदिर, saint sewalal maharaj आणि धर्मगुरू रामराव बापू महाराज यांच्या समाधीस्थळाचं दर्शन घेतील आणि त्यानंतर बंजारा विरासत नंगारा या वास्तू संग्रहालयाचं लोकार्पण करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज वाशिमचा दौरा आहे. आज सकाळी 10 वाजता पंतप्रधान विशेष हेलिकॉप्टरनं पोहरादेवीला पोहोचणार आहेत. त्यानंतर ते जगदंबा मंदिर, संत सेवालाल महाराज यांचं दर्शन घेतील आणि त्यानंतर बंजारा विरासत नंगारा या वास्तू संग्रहालयाचं लोकार्पण केलं जाणार आहे. विरासत बंजारा या वास्तू संग्रहालयाचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन केलं जाणार आहे. त्यामुळे वाशिममध्ये जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. आज सकाळी 10 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी विशेष हेलिकॉप्टरनं पोहरादेवीत पोहोचतील. त्यानंतर ते जगदंबाईचं दर्शन घेतील, संत सेवालाल महाराज यांच्या समाधीस्थळाचं सुद्धा दर्शन घेणार आहे आणि त्यानंतर विरासत बंजारा या वास्तू संग्रहालयाचं लोकार्पण केलं जाणार आहे.
बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरागड येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे येणार आहेत आणि आपण बघू शकतो ही नगारा वास्तू आहे आणि या नगारा वास्तूचं ते लोकार्पण करणार आहेत आणि या लोकार्पण सोहळ्यानंतर ते सभेला सुद्धा संबोधित करणार आहेत. आपण बघू शकतो ही जी वास्तू आहे ही जागतिक दर्जाची वास्तू येथे बनवण्यात आलेली आहे राज्य शासनाच्या वतीनं आणि बंजारा समाजाची जी संस्कृती असेल त्याचा ठेवा इथं ठेवण्यात आलेला आहे. एकंदरीतच देशभरातून आणि जगभरातून जे बंजारा बांधव येणार आहेत आणि त्यांची संस्कृतीचं दर्शन या नगारा वास्तूमध्ये घडणार आहे. अशा स्वरूपाचं हे नगारा वास्तू इथं बनवण्यात आलेलं आहे. एकंदरीतच या लोकार्पण सोहळ्यासाठी देशभरातील बंजारा बांधव मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहणार आहे आणि या नवरात्र उत्सवामध्ये येथे देवीचा सुद्धा यात्रा उत्सव असतो, त्यामुळं ह्या इथला आनंद आणि उत्सव अगदी अद्वितीय होणार आहे. Ganesh Mole, Zee Media, Poragarh, Washim.
Zee 24 taas.